नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे puranpoli चा व्हिडिओ. तर आता 2 दिवसांनी होळी येत आहे, तर होळीमध्ये आपल्याकडे puranpoli बनवली जाते. तर आज आपण इथे puranpoli ची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. त्याचबरोबर ज्या व्यक्तीला puranpoli बनवता येत नाही तर तिने पण हा व्हिडिओ पाहिला तर तिलासुद्धा puranpoli बनवता येईल. चला तर मग जास्त वेळ न लावता आपण इथे आपल्या रेसिपीला स्टार्ट करणार आहोत. तर इथे साधारण मी पाव किलो डाळ घेणार आहे. तर मी 2 कप डाळ घेतलेली आहे. वजनी प्रमाणात सांगायचं म्हटलं तर ती पाव किलो डाळ आहे. तर डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर puranpoli करताना आता शक्यतो काही लोकं डायरेक्ट कुकरला शिजायला घालतात, तर इथे मी तसं न करता आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, तर आपण डाळ जी आहे भिजायला ठेवणार आहोत. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही डाळ भिजायला ठेवू शकता साधारण 1 ते 1.5 तास. त्याच्यानंतर मग त्याची पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण इथे आता डाळ भिजायला ठेवणार आहोत. तर ह्याच्यामध्ये एक साधारण मी 1 बाउल पाणी मिक्स केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण 1 तास डाळ भिजायला ठेवूयात. त्याचबरोबर आपण आता साईडला पीठ मळून घेऊयात. तर आज आपण इथे गव्हाचं पीठ आणि मैदा मिक्स करून पीठ मळणार आहोत. तर पीठ मळण्या अगोदर काय करायचं आहे, तर थोडंसं तेल आपल्याला घ्यायचं आहे. त्याच तेलामध्ये आपण थोडीशी हळद मिक्स करणार आहोत, जेणेकरून आपल्या ज्या पोळ्या आहेत खूप छान अशा एकदम कलरफुल दिसतील, म्हणजे येलो कलर येईल त्याला. आणि थोडंसं मीठ मिक्स करणार आहोत. मिठाचं प्रमाण थोडंसंच ठेवायचं आहे, जास्त नाही. तर त्याचबरोबर इथे मी 1 वाटी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर पीठ छान असं चाळून घेऊयात. आणि त्यानंतर आपण इथे घेणार आहोत पाऊण वाटी मैदा घेणार आहोत. तर बघू शकता इथे पाऊण वाटी मी मैदा घेतलेला आहे. तर तो मी ऑलरेडी चाळून घेतलेला होता. तर आता आपल्याला तेलामध्ये तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे पीठ. तर काय होतं, जेव्हा तुम्ही फक्त मैद्याच्या न बनवता मैदा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून जेव्हा तुम्ही पोळी बनवता तर खरंच खूप छान पोळ्या होतात, अजिबात वातड होत नाहीत, मऊ एकदम कापसासारख्या राहतात आणि त्या तुम्ही 2-3 दिवस पण राहू शकतात, अजिबात खराब होत नाही आणि दुधात टाकताच एकदम पोळी अशी विरघळून जाते. तर एकदम छान आणि मऊ लुसलुशीत अशा पोळ्या होतात. तर तुम्ही इथे गव्हा फक्त मैदा न घेता मैदा आणि गव्हाचं पीठ घेऊन पीठ मळू शकता. बघू शकता इथं आपली कणिक मळून झालेली आहे आणि कणिक मळून झाल्यानंतर त्याला तेल लावून ठेवायचं आहे, जेणेकरून ती एकदम मऊ राहील. आणि पीठ मळायची जी प्रोसेस आहे ती सर्वप्रथम करायची, कारण काय होतं आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी करेपर्यंत आपलं पीठ जे आहे चांगलं भाजलं जातं. आता आपण इथे पीठ मळून ठेवून देऊयात.
तर आता आपली जी डाळ आहे ती पण छान अशी भिजलेली असणार आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही 1-1.5 तासानंतर तिला चेक करू शकता. तर आपल्याला जास्त भिजवायची नाही आहे, तुम्ही 1 तास जरी भिजवली तरी सफिशियंट आहे, कारण भिजवायची यासाठी आहे की आपल्याला तिला शिजवायला जास्त वेळ नाही लागणार. जर तुम्ही डाळ न भिजवता टाकली तर तिला थोडं शिजायला वेळ लागतो आणि प्रॉपर शिजली जात नाही. पण जर तुम्ही हीच डाळ 1 तास पाण्यात भिजून नंतर शिजवत असाल तर खूप छान अशी डाळ एकदम मेणासारखी शिजली जाते. तर आता आपण कुकरमध्ये लावून घेऊयात आणि जे डाळीमध्ये मी पाणी ओतलं होतं तेच पाणी मी शिजायला पण इथे मिक्स केलेलं आहे, बघू शकता. आता पाण्याचं प्रमाण जे आहे ऑलरेडी मी 1 बाऊल जो घेतलेला होता तो आणि त्यानंतर अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे. म्हणजे डाळीच्या वरती तुम्हाला अर्धा इंच पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस शिट्टी होते कुकरची त्यावेळेस ते पाणी बाहेर येता कामा नये. त्याचबरोबर थोडंसं तेल पण घाला, म्हणजे ते पाणी बाहेर नाही येणार. तर अशा पद्धतीने आपल्याला डाळ शिजायला टाकायची आहे. त्याचबरोबर चिमूटभर मीठ घ्या, कारण आपण आपल्याकडे अळणी असं काही बनवत नाही, त्याच्यामुळे मी चिमूटभर ह्याच्यात मीठ घातलेलं आहे. तर आता आपण कुकर जो आहे गॅसवर ठेवून घेऊयात आणि साधारण याच्या तुम्हाला 3 विसल करून घ्यायचे आहेत. तसं तर 2 विसलमध्ये डाळ खूप छान शिजली जाते, पण आज आपण इथे कुठलाच मिक्सरचा किंवा पुरण यंत्राचा वापर न करता आपण पुरण बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला डाळ छान शिजवून घ्यायची आहे. तर साधारण 3 ते 4 विसल करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आता इथे आपण गूळ घेतलेला आहे, तर गूळ मी इथे पाव किलो गुळाचा यूज करणार आहे. तर साधारण हा अर्धा किलो गूळ आहे, तर चाकूच्या साहाय्याने आपण छान असं कट करून घेऊयात आणि इथे आपण पाव किलो गूळ काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही गूळ काढून घेता तर 2 ऑप्शन आहे, तुम्ही असं चाकूने त्याचे एकदम असं मऊ गूळ काढून घेऊ शकता किंवा तुम्ही खिसू शकता, जेणेकरून काय होईल की गुळाचे असे गाठी म्हणजे गुळाचे खडे नाहीत राहणार. तर अशा पद्धतीने काढून घेतला तर छान असं गूळ आपल्याला पुरणामध्ये व्यवस्थित मिक्स करता येतो. त्याचबरोबर बघू शकता मी इथे 4 विसल घेतलेल्या आहेत आणि डाळ आपली खूप छान अशी शिजलेली आहे, अगदी मऊ अशी झालेली आहे, कुठेच ती कच्ची राहिलेली नाही आहे, बघू शकता. तर आता आपण डाळीतलं पाणी थोडंसं काढून घेऊया, जे आहे ते नितळायला ठेवूया डाळ, आणि डाळ थंड झाल्यानंतरच आपल्याला तिला छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे की आज आपण इथे पुरण यंत्र किंवा चाळणी, त्याचबरोबर मिक्सर किंवा पाटा याचा कशाचाच वापर न करता आज आपण इथे पुरण बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलं आहे की डाळ आपल्याला चांगली छान शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता डाळ आपली छान शिजून झालेली आहे. तर इथे जे आहे आपण जे पावभाजीचं स्मॅशर असतं त्याने डाळ हे करून घेऊ शकतो, स्मॅश करून घेऊ शकतो किंवा ग्लास किंवा तांब्या ह्याच्या साहाय्याने पण तुम्ही करू शकता. तर मी तुम्हाला ग्लासच्या साहाय्याने पण करून दाखवते.
तर ग्लासच्या साहाय्याने पण खूप छान अशी ती बारीक होते किंवा स्पून असेल तर तुम्ही स्पूनच्या साहाय्याने पण करू शकता, कारण डाळ चांगली शिजली असेल तर तिला स्मॅश करायला जास्त वेळ लागत नाही आणि एकदम स्मूथ मॅश होते. जसे की आपण पुरण यंत्रामध्ये बनवतो किंवा आपण मिक्सरमध्ये बारीक करतो तशा पद्धतीने इथे डाळ आपलं जे आहे पुरण व्यवस्थित बनलं जातं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथं बघू शकता आपलं जे डाळ आहे छान असे स्मॅश करून झालेली आहे. तर आता आपल्याला याच डाळीमध्ये गूळ जो आहे मिक्स करायचा. जो मी इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे. आता आपली डाळ ऑलरेडी गरम आहे आणि गूळ जर ह्यात मिक्स केला तर तो लवकर विरघळला जाईल. आता गूळ घातल्यानंतर आपल्याला परत स्मॅशरच्या साहाय्याने परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे छान व्यवस्थित. आता आपल्याला काय करायचं आहे, या पुरणाला आपल्याला चरका द्यायचा आहे, कारण ह्याच्यात पाण्याचे प्रमाण भरपूर आहे आणि आपण असंच पोळी बनवू नाही शकत. तर काय करायचं आहे, एका कढईमध्ये मी इथे अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. तर त्या तुपामध्ये आता आपण छान असं पुरणाला चरका करून घ्यायचा आहे. पुरण छान असं गरम केल्यानंतर काय होतं, त्यातलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते कमी होऊन जातं आणि पुरण असं छान घट्ट होतं. तर आपल्याला हे साधारण हे जे पुरण आहे घट्ट होईपर्यंत वेळ लागतो, कारण ह्याच्यात आपण गूळ मिक्स केल्यामुळे काय होतं की ते पूर्ण गुळाचं पाणी होतं आणि नंतर नंतर ते आटायला लागतं. तर ह्या प्रोसेसला आपल्याला 15 ते 20 मिनटं लागतात. स्लो गॅसवरती तुम्हाला हे करायचं आहे, जेणेकरून आपलं जे पुरण आहे खाली चिटकलं नाही पाहिजे आणि करपलं पण नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही पुरण असं हलवत राहायचं आहे आणि मग ते घट्ट होणार आहे. तर खूप सिंपल आहे, म्हणजे puranpoli ची जी रेसिपी आपल्याला वाटतं की खूप अवघड आहे, पण अजिबात नाही आहे. हां, फक्त वेळ जातो याच्यामध्ये, पण खूप छान अशा पोळ्याही बनतात. बघू शकता आता याच्यातलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते बऱ्यापैकी कमी झालेले आहे. सुरुवातीला पूर्ण पातळ झालेलं होतं, आता पाणी जसं जसं कमी होणार आहे तसं आपलं पीठ जे आहे, सॉरी पुरण जे आहे घट्ट होत राहणार आहे. तर आता इथे आपल्याला त्याला थोडा वेळ ठेवायचा आहे थंड व्हायला. थंड झाल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने ते घट्ट होतं आहे आणि पूर्ण त्याची गोळी करून बघायची आहे. पूर्ण असं जसं आपण चपातीचा गोळा करतो तसं तशा पद्धतीनं झालं पाहिजे. तर आपलं पुरण जे आहे खूप छान असं घट्ट झालेले बघू शकता. आता मी एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. तर आता आपण पुरणामध्ये वरून ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. इथे मी बडीशेप घेतलेले सोप बारीक करून 1 चमचा, त्यानंतर इथे सुंठ आहे 1 चमचा आणि 1 चमचा इथे मी वेलचीची पूड आहे. आता हे सगळं जे आहे हे आपल्याला पुरण छान बनवून रेडी झाल्याच्या नंतर वरून मिक्स करायचं आहे, कारण सुरुवातीला जर तुम्ही मिक्स केलं तर काय होणार, चरका देताना पूर्ण ते जळलं जातं. त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी जेव्हा पुरण रेडी होतं तेव्हा बनवून तेव्हा त्याच्यामध्ये हे सगळं मिक्स करायचं. तर या सगळ्या गोष्टी करेपर्यंत बघू शकता आपलं पीठ खूप छान असं भिजलेलं आहे, एकदम त्याला चिकटपणा असा आलेला आहे बघू शकता.
तर आता इथे आपण पोळीला स्टार्ट करणार आहोत. तर इथे आपल्याला तुम्ही आता काही लोक पुरण जास्त घेतात आणि कणिक थोडी घेतात किंवा दोन्ही सेम प्रमाणात घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुमचं पुरण अजिबात पोळीच्या बाहेर फुटून येणार नाही. तर तुम्ही इथे जितकं पुरण घेताय त्याच्यापेक्षा थोडंसं कमी कणिक घ्या आणि छान असं त्याच्यामध्ये आपल्याला पुरणाचा गोळा करून ठेवायचा आहे. तर थोडंसं तुम्ही कणकीचा जो गोळा आहे त्याला थोडंसं मोठं स्प्रेड करायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला पुरण असं दोन्ही अंगठ्याने दाबून घ्यायचं आहे. आणि जास्त कणिक यासाठी नाही घ्यायची, कारण काय होतं की मग ते जास्त वरती पीठ येतं आणि आपल्याला ते काढायला लागतं. त्याच्यापेक्षा तुम्ही सेम प्रमाणात किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं कमी घेतलं तरी चालेल. तर बघू शकता इथे आपल्याला पीठ काढायची आवश्यकता नाही पडली. आणि पुरण घातल्यानंतर तुम्ही दोन्ही हाताच्यामध्ये मस्त असं पोळीचा जो हुंडा आहे तो छान फिरवून घ्या, म्हणजे पुरण सगळीकडे व्यवस्थित पसरेल. बघू शकता आता अशा पद्धतीने आपल्या पोळी लाटून घ्यायची आहे. आता पोळी तुम्ही डायरेक्ट पोळपाटवर लाटू शकता पीठ लावून, किंवा तुम्ही ह्याच्याखाली पेपर ठेवू शकता. पेपर ठेवल्यानंतर आपल्याला पोळी उचलायची आवश्यकता नाही पडणार, तुम्ही डायरेक्ट पोळपाट फिरवून त्याला पोळी बनवू शकता. पण इथे आपली पोळी अजिबात फुटणार नाही. तुम्ही बघू शकता मी तिला दोन्ही साईडनं उचलून तिला लाटलेलं आहे. तर बघू शकता पोळी आपली खूप छान अशी इथे बनवून आणि लाटून रेडी झालेली आहे. पुरण पण तिच्या काठोकाठ एकदम भरलेलं आहे. तर इथे थोडंसं आपण तव्याला तूप लावून घेऊयात. आणि पोळ्या करताना गॅस जो आहे तवा चांगला गरम करून घ्या आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवरती ठेवून छान असं पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. तो खूप छान आणि एकदम टम्म फुगणाऱ्या पोळ्या होतात, एकदम तोंडात टाकताच विरघळणारी पोळी इथं तयार होते. बघू शकता छान असं तूप लावून घ्यायचं आहे पोळीला. तर खूप सोपं आहे पोळी बनवणं, खूप अवघड नाही आहे. तुम्ही पण बघू शकता खूप छान अशा टम्म फुगलेल्या आहेत त्या आपल्या पोळ्या. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा गाईज. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील किंवा आज फर्स्ट टाईम आपला व्हिडिओ पाहत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि रेसिपी कशी वाटली तेही कमेंट करून तुम्ही नक्की सांगू शकता. बघू शकता खूप छान अशा पोळ्या इथं आपल्या रेडी झालेल्या आहेत. म्हणजे एखादी नवीन व्यक्ती असेल की जिने कधी puranpoli केलीच नाही, पण ती त्या व्यक्तीने हा व्हिडिओ पाहिला किंवा ही माझी रेसिपी पाहिली तर तिलाही puranpoli बनवता येईल. तर अशा पद्धतीने इथे आणि साधारण ह्या पाव किलो पुरणामध्ये माझ्या साधारण 7 पोळ्या रेडी झालेल्या आहेत. तर बघू शकता खूप छान एकदम काटोकाट असं भरलेलं पुरण, एकदम गुबगुबीत अशा आपल्या इथे पोळ्या रेडी झालेल्या आहेत.
आणि तुम्ही जेव्हा ही आता काहींना दुधासोबत आवडते खायला, काही कटाच्या आमटीसोबत पण खातात, पण दुधामध्ये तर खूप छान लागते. मस्त तूप घेऊन वरती तुम्ही खाऊ शकता. बघू शकता आपल्या खूप छान अशा इथं पोळ्या रेडी झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला एक पोळी दाखवते की त्याच्या आतमध्ये कसं आपण पुरण एकदम काटोकाट असं भरलेलं आहे. बघू शकता पूर्ण पुरण जे आहे एकदम पोळीमध्ये भरलेलं आहे. Thank you guys.